आज आपण दिवाळीनिमित्त गावी आलोत. बघा, हे आपलं घर आहे गावाकडचं, कसं छान आणि मस्त आपण एक बंगला बांधला आहे गावाला. तर मी तुम्हाला म्हटलं तुम्ही गावाला गेला ब्लॉग टाकत, आता गावाला आलो आहे. गावाला आलेलाच वडिलांनी आपल्याला एक काम सांगितले. आज आपल्याला शेतामध्ये पेरणी करायची, घेवडा पेरायचा आहे, म्हणजे तो राजमा पेरायचा आहे. आणि वडील राजमा थोडा नीट करतात, छोटे छोटे ते असतात तिथलं निवडतात आणि हा चांगला चांगला राजमा आपण पेरायला जाणार आहे. तर बघा, मी हा माझ्या किचनमधला मी हा व्हिडिओ शूट केला आहे. तर वडील बाहेर थांबलेत, तो राजमा नीट करतात, पेरण्यासाठी घेऊन जायचं. तुम्हाला दाखवतो, चला बाहेर. आता बाहेर चाललो बघा मी, आता आता बाहेर चाललो. ह्या साईडला आपण एक स्वयंपाकाला रूम बनवली. आता वडील ह्या साईडला काय करतात, तो जे आपण आज राजमा पेरणार आहेत, पेरणी करणार आहेत, तो राजमा नीट करण्याचं काम वडील करतात. बघा इथं ह्या साईडला वडील हे राजमा नीट करतात आणि ते मेजरमेंट पण मोजतात पण. आपण तुम्हाला राजमा घेऊन आज शेतात जाणार आहे आणि शेतात गेल्यावर तुम्हाला मी आज पेरणीचा पण व्हिडिओ दाखवतो. आपण ट्रॅक्टरला सकाळीच फोन केला होता आपण, तो ट्रॅक्टर पण येणार आहे पेरायला. हा ह्याला आमच्या गावाला घेवडा म्हणतात आणि सिटीमध्ये ह्या राजम्याची भाजी खूप स्पेशल आहे, खूप आवडीने लोकं खातात मित्रांनो. तर तुम्हाला म्हणलं तुम्ही ब्लॉग टाकतो, तर हा आपल्या गावाकडचं एकदम साधं जीवन आहे. ह्या साईडला आमचा तो किचनच्या साईडला हे असं एक वातावरण आहे, एकदम क्लायमेट एकदम जबरदस्त वातावरण असतं गावाला. बघा हे आता आपण आता शेतात जाणार आहे. शेतात गेलो तर राजमा पेरणार आहे. ही राजम्याची भाजी एवढी खूप मस्त लागते आणि छान लागते ना, खूप ह्याला मागणी आहे त्या हॉटेलमध्ये. आणि हे आम्हाला आपल्या शेतकरी वर्गाला पण चांगलं पीक देतं. बघा, आपण आता शेतामध्ये आलोत आणि ट्रॅक्टर मानला पेरायला. तो ट्रॅक्टर आता पेरणीचं काम करतोय, तो राजमा पेरतोय आज. तर तुम्हाला मित्रांनो आपला हा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करा, कारण की माझे ब्लॉग पुण्यामधले असतात. मी इलेक्ट्रिशियनचे काम करतो पुण्यामध्ये, मग गावानिमित्त गावाला आलेलो आहे. तर शेतीमध्ये आज आपलं पेरायचं काम चालू आहे. ट्रॅक्टर लावला आहे हा राजमा पेरायला. हा छोटा ट्रॅक्टर आहे, खूप मस्त असा एकदम छान पेरणी करतो ट्रॅक्टर तो. आणि आम्ही सर्व पेरणी ह्या ट्रॅक्टरकडून करत असतो. तर हरभरा, सोयाबीन, राजमा एकदम जबरदस्त आहे. बघा, हे शेत आहे आपलं सगळं पूर्ण, कसं एकदम जबरदस्त पेरणी चालू आहे. आणि कसं वातावरण एवढं स्वच्छ आणि सुंदर आहे ना गावाकडचं, खूप एकदम मस्त असं वातावरण आहे. आणि गावाला आले की आपल्याला काही ना काही काम असतातच, कारण की आईवडील वर्षभर काम करतात. आपण कधी आलो तर थोडं त्यांना मदत केलीच पाहिजे. तर मित्रांनो, आपला हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला शॉर्टमध्ये, तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि मला सबस्क्राईब करा, कारण की मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. मी तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत जाईन. गावाला आलो त्यामुळे तुम्हाला गावाकडचे रील व्लॉग तुम्हाला दाखवतो आणि पुण्यामध्ये गेले की आपले फॅमिली ब्लॉग आणि इलेक्ट्रिकलचं काम दाखवून. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.